तुम्ही पाहू शकता आज आपण चीजचे नाचोस तयार केलेले आहेत आणि इतके जबरदस्त झाले आहेत. आ हा हा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नाचोस आपण टोमॅटो फ्लेवरमध्ये बनवल्यामुळे ते अधिक चटपट सुद्धा झालेले आहेत, त्याच्यामुळे खायला सुद्धा ना तितकीच मजा सुद्धा येते. दिवाळी म्हणा किंवा इतर वेळी एक फराळ म्हणून चहा सोबत एक उत्तम स्नॅक्स आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
चीज नाचोस.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे चीज घेतलेला आहे, टॅमॅटो पावडर, चिली फ्लेक्स, काळे मिरीची पूड आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण नाचोसचं पीठ मळून घेऊया. त्या परातीमध्ये आपण मैदा घालूया. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, हा मैदा आहे ना तो चालून घ्यायचा आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण चीज किसून घालूया आणि मी इथे अमूलचा प्रोसेस चीज घेतलेला आहे आणि तुम्हाला जर या जागी चीजची पावडर वापरायची असेल ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता चीज आणि मैदा आहे ना तो आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आता चीज एकजीव झाल्याच्या नंतर आपले बाकीचे सुद्धा साहित्य आहेत ना ते घालून घेऊया. तर इथे मी काळी मिरी पूड घेतलेली आहे ती घालते. त्यानंतर चिली फ्लेक्स, टॅमॅटो पावडर आणि चवीनुसार मीठ.
आणि मित्रांनो, टोमॅटो पावडर ही इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही बाजारातून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला टोमॅटो पावडरची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा की आम्हाला ही रेसिपी हवी आहे, तर आम्ही ही सुद्धा रेसिपी तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येऊ.
तर चला आता हे साहित्य आहे ना ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी साधंच पाणी घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे ना ते आपल्याला चपातीपेक्षा घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण तेव्हाच हे मस्तपैकी कुरकुरीत होतील.
क्या बात है, जबरदस्त.
तर हे बघ आपलं पीठ आहे ना ते मळून झालेलं आहे आणि असं घट्ट मळलं पाहिजे. आता आपण फक्त पाच मिनिटं मुरवत ठेवूया.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर हे बघा, आपलं पीठ मुरलेलं आहे चांगलं. तर आता आपण काय करूया, चपातीसारखी पोळी लाटून घेऊया. आता लाटण्यासाठी मी किचनच्या लादीचाच वापर करणार आहे. तर किचनची लादी अगोदर स्वच्छ करून घ्यायची आहे. तर इथे मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण पोळी लाटूया. आता याला ना सुकं पीठ घ्यायची काहीच गरज नाही आणि पातळ पोळी लाटायची आहे. तर आता ही पोळी लाटून झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, या काट्या चमच्याने ना आपल्याला टोका मारून घ्यायचे आहे. म्हणजे काय आहे, हे नाचोस आहेत ना ते तेलामध्ये जाऊन फुलणार नाही. आणि आता आपण याला पिझ्झा कटरनी कट करून घेऊया. आणि असेच आपण बाकीचे सुद्धा नाचोस तयार करून घेऊया. तर हे बघा, मी सर्व नाचोस तयार करून घेतलेले आहेत. आता यांना ना तेलामध्ये तळून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल सुद्धा घेतलेलं आहे आणि तेल गरम सुद्धा झालेलं आहे. आणि गॅस आपल्याला ना मध्यम ठेवायचा आहे आणि तळून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता तेलामध्ये सोडूया. आणि तळताना ना आपल्याला सोनेरी रंगावरच तळून घ्यायचं आहे, तांबूस किंवा लालसर असं नाही करून घ्यायचं आहे. चला आता आपण पलटून घेऊया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. यावरती आता रंग मस्त सुटायला सुरुवात झालेला आहे. आ हा हा.
हा बघा, असा रंग आला पाहिजे. आता यांना ना काढून घेऊया. हे बघा, मी सर्व नाचोस तयार केलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत.
थांबा हा मित्रांनो, मी आता एक आहे ना, तर इथे मी हा वाला नाचोस घेतलेला आहे. सो मी आता ह्याला ट्राय करून बघतो. हम्म, जबरदस्त, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आ हा हा, चायसोबत तर एक नंबर स्नॅक्स आहे. आता हे नाचोस आहेत ना, तुम्ही पंधरा वीस दिवस आरामात स्टोअर करू शकता. काय करायचं, एका एअरटाईट कंटेनरमध्ये ह्यांना भरून ठेवायचं, म्हणजे हे जास्त दिवस कुरकुरीत राहतील. मग मित्रांनो पटकन तयारीला लागायचं आणि आजची रेसिपी ट्राय करून पाहायची. आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G टीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.